हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. Dreamlife मध्ये तुम्हा सर्वांचं आणखीन एका आपल्या छान ब्लॉग सोबत अ, स्वागत करते. तर बॅकग्राऊंडला तुम्हाला थोडं थोडं म्युझिक ऐकायला येत असेल किंवा मग मी ते एडिटिंगमध्ये म्यूट सुद्धा केलं असेल, मला अजून काही माहिती नाही, बट बॅकग्राऊंडला खूप म्युझिक चालू आहे. महाशिवरात्रीचं वातावरण आहे आणि मी आलेली आहे घरी. तुम्ही पाहत असाल बॅकग्राऊंड चेंज दिसत असेल. आणि आता जायचं आहे ट्रिपला पुन्हा एकदा. मला नाही मला नाही परत आमच्या सासूबाई चाललेल्या आहेत ट्रिपसाठी. सो आता त्यांचा दौरा आहे. इकडे बघा बॅग पॅकिंग वगैरे चाललेली आहे. आत्ता त्या घरात नाही आहेत, एक एमर्जन्सी आली म्हणून त्या बाहेर गेलेल्या आहेत. सो आम्ही आलो आणि त्यांची ट्रिप चाललेली आहे आता सिंगापूरला. सो सिंगापूर आणि तिकडचे काही प्रदेश ते फिरणार आहेत. अजून मला एक्झॅक्ट माहिती नाही, कारण मी ना एवढा दिवस आलेच नव्हते इकडं आणि आज आली आहे मी, कारण स्वराची एक्झाम पण होती ना, त्याच्यामुळे काय येणं झालं नाही. बट आत्ता आलेली आहे मी आणि संध्याकाळी बहुतेक आम्ही रिटर्न जाऊ, परत उद्या येऊ, कारण त्या उद्या जाणार आहेत, उद्या निघणार आहेत. स्वरा आज राहील आणि आत्ता तिची आत्तू वगैरे, स्वराची आत्तू वगैरे येते आणि आमचा छोटा शंकर पण येतोय. सो तुम्हाला मी ते दाखवते पुढे ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. आणि जर दीदी म्हणाला तर आम्ही मंदिरात सुद्धा जाऊन येऊ, शेजारी मंदिर आहे, म्हणजे जायचंच आहे पण दीदींसोबत आम्ही जाऊ. मी अजून काही गेले नाही, जस्ट मी आले, अर्धा तासच झालेला आहे. तर बघते आता कसं काय पुढचं मॅनेजमेंट. Stay tune. Okay, आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. महिला दिन आणि महाशिवरात्र एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे त्याचे मी सेपरेट सेपरेट ब्लॉग्स तुमच्यासाठी देतेय, कारण तसे ते बनवलेले आहेत. आणि मला नाही माहिती का, पण मी ना जेव्हा व्हिडिओ करते तेव्हा माझी टिकली अगदी सरळ असते आणि नंतर जेव्हा मी व्हिडिओ माझा चेक करते ना तेव्हा माझी टिकली अशी वाकडी झालेली असते. मला काही ते कळत नाही लॉजिक काय आहे ते. बरं ठीक आहे, काय हरकत नाही, चलतंय. चल. अगं बाई, कोण आलं? ओ बापरे, बम बम भोले.
आशीर्वादाचा हात.
अरे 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 अरे, ओ भोलेनाथ, भोलेनाथच्या पाया पडा, पाया पडा.
ए बोले थांब थांब.
हा दुसरा भोलेनाथ आलाय.
ए, इकडे माझं पण काढा ना.
हा कोणता भोलेनाथ आहे?
आता खरंच का आता कट करा ते.
करणार.
तुमचं युट्यूबला जाईल बरं का ते, कट करा.
किती गोड दिसत ती, किती गोड दिसत ते.
आयलाइनर लावलेला बोल. आयलाइनर लावलेलं बोले. ए पावडर दे बाई, इथं लावायचं पुसून घ्यायचं.
शंभू नमस्कार. काय दे आशीर्वाद दे सगळ्यांना, आशीर्वाद दे.
ते आशीर्वाद दे ना, आशीर्वाद आशीर्वाद.
याच्यात दे, ह्याच्यात दे. बोल बम बम बोले.
नीट उभी राहा.
हम्म, कसे वाटतात आमचे भोले बाबा, भारी भारी. ते हे घ्यायचं ना त्रिशूळ, असं त्रिशूळ लागून जात. अरे बापरे, बरोबर बरोबर, ठीक आहे. जय बोले. दार लाव ना.
निघाले निघाले. तर आम्ही आत्ता निघालेलो आहे मंदिरात, शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी. आमच्या घराच्या अगदीच जवळ म्हणजे एक घर सोडूनच आहे काशी विश्वेश्वराचं मंदिर आणि खूप सुंदर मन खूपच सुंदर मंदिर आहे. नवीनच आहे ते, नवीन म्हणजे ऑलमोस्ट चार पाच वर्ष झालेले आहेत, बट त्याचं जे बांधकाम आहे ना ते नवीन नवीन चालू असतं, काही ना काही काही ना काही. सो आता पूर्ण सभामंडप बांधलेला आहे. शिवाय ही जी टाईल दिसते ना खाली फरशी वगैरे, तर ती सगळी पूर्ण त्या मंदिराच्या समोर अशी बसवलेली आहे नव्याने. मला कधी वेळ भेटला ना तर मी तुम्हाला म्हणजे कार्यक्रमाव्यतिरिक्त जेव्हा कोणीच नसतं तेव्हा मंदिर नक्की दाखवेल. बट आत्ता सगळी गर्दी गडबड होती आणि सगळे निघालेले आहेत मिरवणुकीला. तर आता पालखी निघणार होती म्हणून मग आम्ही काय केलं, कारण दर्शन थोड्या वेळासाठी त्यांनी बंद केलं होतं, तर मग घरी आले आणि म्हटलं एक दीड तासाचा वेळ आहे, कारण एक दोन तास तरी लागणार आहेत पालखी फिरून यायला पूर्ण गावातून. तर म्हटलं आपलं चहा पाणी आणि स्वयंपाक तरी आवरून घेऊया. म्हणजे हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडतात दुपारी, मला माहिती आहे, बट आम्ही संध्याकाळीच सोडून देतो सगळे. आम्ही म्हणजे आमच्या घरातले चार पाच जण, दीदी वगैरे दुसऱ्या दिवशी सोडतात. तर मग त्याची तयारी माझी चालू होती, वरण भात बटाट्याची चटणी वगैरे कराय करायची होती, पोळ्या. तर आधी चहा ठेवला आणि नंतर सगळ्या गोष्टी मग आवरून. आता एकीकडे वरण भात लावून देते स्टीमरमध्ये, म्हणजे तो होत राहील तिकडे तीस पस्तीस मिनिटामध्ये, आणि दुसरीकडे मग पोळ्या वगैरे. आली का? हॅलो हॅलो, <laughs> चल तिला दूध दे.
दे दे ये
धर. बाहेर बाहेर धर, चल चल बाहेर. Good girl. हम्म, खूप दिवसांनी भेटते है ना. हम्म. चला मला करू द्या माझी कामे.
खायला तयार.
सर्वांचं स्वागत. चला खाली सर्वांनी, चला दोन मधले सगळे बाकीचे खाली उतरा, चला पटापट. बोला काशी विश्वनाथ भगवान की. हर हर हर. बोला काशी विश्वनाथ भगवान की. बम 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 बम. सर्वांना संयम पाळायचा आहे, प्लीज मेहरबानी करा. आरती आ- आरती टाळ टाळच्या गजरात आणि ढोलकीच्या ताला.
एक मिनिट, एक मिनिट. ही जी मंडळी ना करावा प्रकटित करावा करो यज्ञम सकल पर नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं रामदानायकं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं. शिवाय हर हर भोले नमः शिवाय. जय श्री.
चलो, खिचड़ी लेके जाएंगे घर पे, हमारे खाएंगे. चलो.